प्रेक्षको हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mahavikas aghadi मध्ये phaltan - koregao vidhansabha मतदारसंघाची जागा कोणाला सुटणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सातारा जिल्हा हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला. अर्थातच हा पराभव शरद पवार यांच्या जिव्हारी लागलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा सातारा जिल्हा हा आपला बालेकिल्ला ताब्यात मिळवण्यासाठी शरद पवार हे स्वतः या जिल्ह्यामध्ये लक्ष घालताना दिसत आहेत. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शरद पवार यांचा सातारा जिल्ह्याचा दौरा होणार आहे आणि या दौऱ्यामध्ये शरद पवार हे सातारा जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. सातारा जिल्ह्यातील phaltan - koregao vidhansabha मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गड राहिलेला आहे. म्हणजेच 1995 पासून ते 2019 पर्यंत सातत्याने या मतदारसंघामधून शरद पवार यांना मानणारा किंवा शरद पवार यांच्या विचारांचा आमदार निवडून येत आहे. 1995 पासून ते 2019 पर्यंत या phaltan - koregao vidhansabha मतदारसंघावरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत dipak chawan हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून निवडून आले. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या राजकीय उलथापालथी झाल्या. महाविकास आघाडी सरकार सत्तेवरती आलं, त्याचबरोबर महाविकास आघाडी सरकार सत्तेवरून बाजूलाही गेलं, महायुतीचं सरकार सत्तेवरती आलं आणि या सत्तेमध्ये अजित पवार गट सहभागी झाला. सध्या श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे अजित पवार यांच्या गटामध्ये आहेत. अजित पवार यांच्याबरोबर सातारा जिल्ह्यातील दिग्गज नेते मंडळी ही सत्तेमध्ये सहभागी झालेली आहेत. यामध्ये प्रामुख्याने विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील, त्याचबरोबर संजीवराजे नाईक निंबाळकर, मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांच्यासारखी दिग्गज नेते मंडळी ही सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. त्यामुळे अर्थातच सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कमकुवत झालेला आहे आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीमध्ये खरं तर पक्षाला बसला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याच्या दृष्टीने शरद पवार हे रणनीती आखताना दिसत आहेत. Mahavikas aghadi मध्ये phaltan - koregao vidhansabha मतदारसंघ हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाऊ शकतो, परंतु या मतदारसंघावरती खरं तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने दावा केलेला आहे. 2004 आणि 2009 या दोन निवडणुका या विधानसभा मतदारसंघामधून शिवसेनेच्या चिन्हावरती बाबुराव माने यांनी लढवल्या. त्याचबरोबर 2014च्या विधानसभा निवडणुकीत phaltan - koregao vidhansabha मतदारसंघामधून डॉक्टर नंदकुमार तासगावकर हे उमेदवार होते. अर्थातच त्यांनी मते सुद्धा चांगली मिळवलेली होती. त्यामुळं Mahavikas aghadi मध्ये phaltan - koregao vidhansabha मतदारसंघ हा शिवसेनेला सुटावा अशी मागणी phaltan तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. अर्थातच phaltan - koregao vidhansabha मतदारसंघ कोणाला मिळणार हे वरच्या पातळीवरती म्हणजेच महाविकास आघाडीमधील वरिष्ठ नेते मंडळी या संदर्भातील निर्णय घेतील आणि यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणजेच वर्चस्व हे या मतदारसंघामध्ये आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळालं असल्यामुळं हा मतदारसंघही देखील Mahavikas aghadi मध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाऊ शकतो. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे कोणती भूमिका घेतात याकडेही खरं तर या विधानसभा मतदारसंघातील तसेच सातारा जिल्ह्यातील लोकांचे लक्ष लागलेलं आहे. कारण सध्या श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे जरी अजित पवार यांच्या गटामध्ये असले तरी सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणाऱ्या राजे गटाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार dhairyashil mohite patil यांच्यासाठी काम केलं.
phaltan - koregao vidhansabha मतदारसंघामध्ये राजे गटाने dhairyashil mohite patil यांचं काम केलं, त्यामुळेच खरं तर phaltan - koregao vidhansabha मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अधिक मते किंवा अधिक मताधिक्य मिळू शकलं नाही. अर्थातच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे येतील का, अशी ही चर्चा खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये चालू आहे किंवा तशी चर्चा होताना दिसत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकसभा निवडणुकीत केवळ 3.7% मते मिळाली आणि लोकसभेची केवळ एक जागा मिळाली. परंतु शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकसभेच्या 8 जागा मिळाल्या. त्यामुळे एकंदरीत शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यावरती एक प्रकारे लोकांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे. आणि एकंदरीत विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक सकारात्मक वातावरण मिळताना दिसत आहे किंवा लोकांचा सकारात्मक पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. त्यामुळं सध्या अजित पवार यांच्या बरोबर जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 40-42 आमदार आहेत त्यापैकी किती आमदार पुन्हा एकदा शरद पवार यांच्याकडे येतील याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. phaltan - koregao vidhansabha मतदारसंघावरती शिवसेनेने जरी दावा केला असला तरी सुद्धा या संदर्भातील अंतिम निर्णय खरं तर महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये किंवा महाविकास आघाडीचे प्रमुख नेतेच घेतील. परंतु phaltan - koregao vidhansabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग हा खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. phaltan - koregao vidhansabha मतदारसंघ हा राखीव विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळं शरद पवार हे या विधानसभा मतदारसंघामधून कोणाला उमेदवारी देतात हेही पाहावं लागेल. त्याचबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी कोणती भूमिका घेतात याकडेही पाहावं लागेल. परंतु सध्या तरी सातारा जिल्ह्यामध्ये आणि एकंदरीत राज्यभरामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आणि एकंदरीत महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण दिसत आहे आणि एकंदरीत महायुती ह्या पोषक वातावरणामुळे खरं तर महायुतीची चिंता वाढलेली आहे आणि याचा परिणाम हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती जास्त होताना दिसत आहे. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला आत्मविश्वासाने सामोरी जाताना दिसत आहे, तर महायुती ही खरं तर चिंतेमध्ये वाटत आहे किंवा महायुतीमध्ये आपापसात बेबनाव आणि अविश्वासाचं वातावरण हे जास्त वाटत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.